उन्हाळ्यात टरबूज खाण्याचे 11 फायदे. 1. टरबुजामध्ये 90% पाणी असते. उन्हाळ्यात टरबूज खाल्ल्याने शरीरातील पाण्याची कमतरता भरून निघते, त्वचा हायड्रेटेड राहते. 2. टरबूज खाल्ल्याने वजन कमी होतं. टरबूज खाल्ल्यानंतर आपल्याला पोट भरल्याची भावना तयार होते, शिवाय शरीरात चरबी, फॅट्स तयार होत नाही. 3. टरबूजमध्ये लायकोपीन असते, जे कर्करोगाच्या पेशींना नष्ट करण्यामध्ये मदत करते. 4. टरबूजमध्ये लोह, फायबर आणि व्हिटॅमिन सी भरपूर असते. टरबूज खाल्ल्याने पचनक्रियाही व्यवस्थित चालते. 5. टरबुजावर काळं मीठ आणि काळी मिरी टाकून खाल्ल्याने अपचन त्रास दूर होते आणि पचनक्रिया चांगली राहते. 6. टरबूजमध्ये व्हिटॅमिन आणि व्हिटॅमिन सी मोठ्या प्रमाणात असते, त्यामुळे शरीराची रोगप्रतिकारक क्षमता वाढते, डोळे निरोगी राहतात. 7. टरबूजमध्ये भरपूर प्रमाणात व्हिटॅमिन सी असते, जे त्वचेला निरोगी आणि चमकदार बनवण्याचे काम करते. 8. टरबूज त्वचेला आतून मॉइश्चरायझ ठेवते आणि त्वचा निरोगी राहते. 9. टरबूजचा गर मुरुमांमध्ये आराम देतो आणि त्वचेचा काळेपणाही दूर करतो. 10. टरबूज खाल्ल्याने सनबर्नपासूनही आराम मिळतो. 11. टरबूजमध्ये त्वचेचे पोषण करणारी जीवनसत्वे असतात, जी चेहऱ्यावरील सुरकुत्या कमी करतात.